शिवबसव सामाजिक संस्था व नरसिंह विडी घरकुल यांच्या संयुक्त विद्यमानाने कोविड लसीकरण शिबिर संपन्न. शिवबसव सामाजिक संस्था व नरसिंह विडी घरकुल संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 22/12/2021 रोजी नरसिंह विडी घरकुल येथे विडी कामगार व यंत्रमाग कामगार तसेच या भागातील गोरगरीब नागरिकांसाठी कोविड-19 चे लसीकरण शिबिर राबवण्यात आले. यावेळी 110 नागरिकांनी लसीकरणाचा लाभ घेतला. प्रमुख उपस्थिती माननीय नगरसेवक विनायकदादा कोंड्याल, नरसिंह विडी घरकुलचे चेअरमॅन माननीय श्री माधव कुमार कोटा मालक, माननीय श्री हिरालाल पिसे, माननीय चव्हाण सर, नगरसेवक माननीय श्री व्यंकटेश कोंडी, माननीय अनंत महेंद्रकर या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शिवबसव संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोमलिंग कोळी, सचिव डॉ. नितीन बाबर, उपाध्यक्ष सुभाष मुळीक, सहसचिव गंगाधर झुरळे, खजिनदार महेश गर्जे, सुनील अळीकट्टी, महेश अनाले, संयोजक सुनील मचलकर, सौ उमा व्यंकटेश पामू, गुंडप्पा पुजारी तसेच शिवबसव सामाजिक संस्थेचे कार्यकारी मंडळ तसेच मुद्रा सनसिटी आरोग्य विभाग माननीय Shri Bhalerao sir, Aruna Karre, Pooja madam, Meena Chavan madam, Yasmin Shaikh उपस्थित होते. तसेच अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या लसीकरण शिबिराच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन गंगाधर झुरळे सर यांनी केले.
सरकारने आता आपल्याला कंपल्सरी केलेलं आहे, कारण का इथून पुढं गॅस टाकी असेल, पेट्रोल पंपवर आपलं पेट्रोल असेल किंवा बाकीचे कुठल्याही गावाला जर देवदर्शन असेल किंवा गाव असेल, तुम्हाला या ठिकाणी कुठेही जावं तर 2 लसीकरण आपण घेतल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला काही या ठिकाणी पुढे मिळणार नाही. आणि आपल्या भारतामध्ये व आपल्या महाराष्ट्रात जे कोरोनाचा जे काळ होता त्याला थांबवण्याचा या ठिकाणी आपल्या भारताकडून यशस्वी प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि आपल्या नागरिकांना जास्तीत जास्त विनंती करतो की तुम्ही हिरिरीने या ठिकाणी भाग घेऊन आपल्याला लसीकरणाला 100% या ठिकाणी यशस्वी करावे एवढी विनंती करतो. दोन शब्द थांबतो. जय हिंद.